नमस्कार मित्रांनो, आत्ताच लेटर हातात आलं आहे महाराष्ट्र शासनातर्फे सिडकोच्या किमतीबद्दलचं. उद्या निर्वाणीची आणि फायनल बैठक असं आपण समजू, गृहीत धरू. उद्या दिनांक 25 नोव्हेंबर रोजी मंगळवारी मंत्रालयामध्ये दुपारी 2 वाजता ही मीटिंग आयोजित होणार आहे. नगर विकास डिपार्टमेंटनी ह्या मीटिंगला बोलवलं आहे. माननीय आमदार श्री विक्रांतदादा पाटील, माननीय आमदार श्री शशिकांतजी शिंदे या दोन्ही नेत्यांच्या जे विधान परिषदेत त्यांनी मांडणी केली त्यानंतरच्या रेग्युलर फॉलोअप्स आपल्या सर्वांच्या 8 महिन्याच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आणि दीर्घ लढतीनंतर ही उद्याची बैठक लागणार आहे. आपण सर्व अपेक्षा करूया की ही उद्याची बैठक ही निर्णायक बैठक होईल, त्यात तोडगा निघेल. कारण उद्या अप्पर मुख्य सचिव, सहसचिव सकट सर्वच मोठे अधिकारी उद्या उपस्थित असणार आहेत. आणि उद्या कुठलीही अशी खबर नाही आहे की उद्या कुठलेही सचिव किंवा नेते मंडळी अनुपस्थित असतील, सगळेच असतील. कारण उद्या परत मंत्रालयात कॅबिनेट आहे आणि कॅबिनेट असल्यावर सर्वच मंत्री असतात मंत्रालयात. हे आम्ही अनुभव घेतला मागच्या काही महिन्यामध्ये. त्यामुळे उद्या ह्याची बैठक ही निर्णायक लागेल. फक्त अपेक्षा एवढी असेल की ही बैठक निर्णायक लागून <clears throat> त्याच्यामध्ये ऐतिहासिक निर्णय निघेल, ज्या न्याय्यपूर्ण, तर्कसंगत आणि ग्राउंड रियालिटी असलेल्या ज्या आपल्या मागण्या आहेत, जे दोन्ही आमदार उद्या मांडतीलच, ज्या किमती वाढवलेल्या आहेत, ज्या मार्केट प्राईसपेक्षा प्रायव्हेट बिल्डरपेक्षा जास्त आहेत, आपला किचन एरिया, आपले घराचे एरिया, सायझेस, होणारा विलंब घरा मिळण्यासाठी, या सगळ्या कन्सिडर करून सगळ्या ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्यानुसार किमती कमी करून हप्ते असतील किंवा जी लोकं जुन्या लोकांना त्यांनी काढले किमतीच्या प्रोसेसमधून त्यांना परत समाविष्ट करून घेणं असेल किंवा ज्यांना पटत नसेल त्यांना एक्झिट मार्ग देणं, सेफ एक्झिट मार्ग देणं, या सगळ्या मागण्या धरून उद्याचा निर्णय घेतला जाईल बैठकीत अशी आपण अपेक्षा करू शकतो. फक्त देवाकडे हीच हात जोडून विनंती असेल की उद्या नगरविकास खात्याने एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या दोन्ही लाडक्या आमदारांच्या शशिकांतजी शिंदे आणि विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार काही तो ऐतिहासिक आणि फायनल निर्णय घ्यावा आणि आमच्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं, मराठी लोकांचे होणारे हाल, मागच्या 8 महिन्यापासून होणारी तडफड, तळमळ ही समजून त्यानुसार ऐतिहासिक डिसिजन द्यावं, किमती खरंच कमी कराव्या, पजेशनच्या डेट.